एक किलो. आणि असे हे आपल्याला आज बट्ट्या बनवायचे आहेत. असे मोठं मोठं हे असं पीठ त्याचं भरडून आणायचं मिशनवर.
जिऱ्याचं पीठ,
जिऱ्याचं पीठ पण टाकायचं मध्ये. दळून आणलेलं जे आपलं पीठ आहे ना, एक किलो गहू, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मका, हे सगळं मिक्स करून असं मोठं मोठं दळून आणलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि चवीपुरतं मीठ,
ओवा,
ओवा पण टाकायच्या दोन चमचे आपल्या चवीनुसार. आमच्या इथं जास्त आवडते, आम्ही जास्त टाकले. आता हळद कलर येण्यासाठी. आणि हाताच्या साहाय्याने सगळं असं मिक्स करून, आणि हे पातेल्यामध्ये ना थोडंसं कोमट तेल केले, आता ते पण ह्या बट्ट्याच्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं असं. आणि हाताच्या साहाय्यानं तेल गरम असतंय, तुम्ही सावकाश मिक्स करून घ्या सगळं असं. थोडं गरमच तेल टाकायचं, कारण की खुशखुशीत होतात ती. दळून आणत्या वेळेस ना आपण भरडा कसं भरडतो हरभऱ्याच्या डाळीचा, तसं असं भरडून आणायचं मोठं मोठं. आणि घरी आणल्यानंतर असं सगळं साहित्य टाकून मिक्स करायचं मध्ये, खूप छान लागतं खाण्यासाठी. हे तांब्यावर पाणी आहे, कोमटच करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये हे कोमट पाणी टाकून मिक्स करायचं, हाताच्या साहाय्यानं मिक्स करायचं, असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि ही बट्ट्यांना खाण्यासाठी खूप मस्त लागते. माझी छोटी मामी आहे ना, ती औरंगाबादला असते आणि तिकडची ही फेमस डिश आहे, खाण्यासाठी खूप मस्त लागते. आणि नंतर ना थोडासा असा खायचा सोडा किंवा ह्याला बेकिंग पावडर पण म्हणतात, हे मिक्स करायचं मध्ये, अशा पद्धतीनं मिक्स करायचं. आणि एक वाटी दही पण टाकायचं मध्ये. दही टाकून असं छान मिक्स लाग असं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करत राहायचं.
चांगले चांगले होते
आपण चपातीचं पीठ तिंबतो ना तसाच ह्याचा गोळा बनवायचा, पण सगळं टाकल्यानंतर मध्ये असं हलक्या हातानं तिंबून घ्यायचं मस्त असं.
कोमट पाणी.
असं कोमट पाण्यातच तिंबायचं, ह्याला थंड पाणी वापरायचं नाही. असं मस्त आता ह्याचा गोळा बनवायचा. औरंगाबाद किंवा संभाजीनगरची ही फेमस डिश आहे, केल्यानंतर बघा खूप टेस्टी लागते खायला. असा छान आता गोळा बनला. ह्या गोळ्याला ना हे पीठ तिंबल्यानंतर ना असे चपातीला आपण जसा गोळा बनवतो त्याचा गोळा बनवायचा आणि ठेवायचा. माझी मामी बनवते गोळे, कशी बनवते बघा. त्या उकडण्यासाठी ना असं मोठं पातेलं ठेवायचं आणि मध्ये ना एक मोठ्या गंजानं गंजभर पाणी टाकायचं आणि पाण्याला उकळी आली ना मध्ये थोडंसं तेल टाकायचं. आणि जे आपण बट्ट्या केल्या होत्या ना गोळे, ते मध्ये असे एक एक करून सोडून देऊन ते उकडून घ्यायचे. ह्या पाण्यामध्ये तेल टाकायचं उकळते वेळेस, कारण की बट्ट्या एकमेकांना चिटकणार नाहीत. आणि मस्त अशा आता कमीच गॅसवर ह्याला असं मस्त उकडून घ्यायचं.
अशा प्रकारचे सगळे असं पाण्यामध्ये टाकून द्यायचं. पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं, वर एक ताट ठेवायचं. हे ताट असं आता ठेवायचं आणि ह्याला मस्त असं उकडून घे. उकळल्यानंतर हे झाकून असं कमी गॅसवर ठेवलं ना, असं झाकून ठेवलं ना की ह्याला कमीत कमी उकडायला अर्धा तास तर लागतो. उकडत्या वेळेस दाखवते आणखीन. मधी मधी ना असं थोडंसं बघायचं चमच्यानं उकडलं का नाही. चमचा आता थोडं आणखीन राहिलंय उकडायचं. हे बघा कशी वरी आली बट्टी फुगून. हे बघा मधी थोडंसं राहिलंय उकडायचं आणखीन. आणखीन थोडा वेळ ह्याच्यावर प्लेट ठेवून द्यायचं आणि उकडून घ्यायचं. आपल्या मस्त उकडलेत अशा. आता ह्याच्यातलं पाणी काढून घेऊया. हे मस्त असं ताट लावायचं पातेल्याला आणि मस्त पाणी काढून सगळं बाहेर द्यायचं. मी ना हे बट्टी उकडली का नाही असं चमचा असं मध्ये खाऊन बघू शकता आणि चमच्याला असं ना काही सुद्धा निघणार नाही. हे बघा असं झालं की समजायचं की बट्टी. आता ही बट्ट्या पातेल्यामधून पाण्यामधून बाहेर टोपल्यामध्ये काढून घेतलेत. अशाला तळायचं असतं. डबलदा बघा बट्टी अशी घ्यायची आणि त्याचे असे काप करायचे, असे छोटे छोटे काप करायचे. पूर्ण ना मामीनं असे काप केलेत. आता हे काप तळायचे. तेल मस्त गरम झाले. आता हे तुकडे केलेले जे बट्टे आहेत ना ते तेलामध्ये सोडायचे. आता अशा प्रकारे हे तेलामध्ये सोडून द्यायचे. तेलामध्ये आता अशा तळून घ्यायच्या आणि थोडंसं असं खालीवरी करत राहायचं त्याला. तळते वेळेस हे असं मस्त खुसखुशीत होतात. आता बट्ट्याचा कलर असा चेंज होतोय. आता हे आता हे आपल्या तळून मस्त अशा लाल कलर आलेला आहे. आता ह्याला आपण बाहेर काढूया. पूर्ण डाळ बाटी मी आता तळून घेतली आहे. तळल्यानंतर ना अशी दिसते. ही फोडून दाखवते मी. फोडल्यानंतर ना मध्ये अशी दिसते, एकदम खुसखुशीत अशी मस्त ब्रेड सारखी होते. ही डाळ बाटी ना वरणासोबत वरणासोबत खायची असते. मी वरण तर प्रत्येक जण बनवतो, मी वरणाची काही रेसिपी टाकली नाही. ही डाळ बाटी ना अशी चुरून घ्यायची. ही डाळ बाटीला चुरल्यानंतर अशी दिसते. ह्या डाळ बाटीमध्ये ना असं वरण टाकायचं. ही डाळ बाटीमध्ये वरण टाकलं ना, ही डाळ बाटीमध्ये वरण टाकलं ना असं दिसतं. हे वरण टाकून चुरून खायचं मस्त असं. आता हे आपली रेसिपी तयार झाली. ती बट्टी पण खाऊ शकता. वरण टाकलं ना ह्याला डाळ बाटी म्हणतात. ही संभाजीनगरची फेमस डिश आहे. ही डाळ बाटी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. किती जणांनी ही डाळ बाटी खाल्ली ते पण सांगा. ही डाळ बाटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा.